News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अरेबाप रे! गॅस गोडाऊन फोडलं आणि 130 टाक्यांचा ट्रक हॉटेलमध्ये ठेवला. स्कॉर्पिओ, ट्रक, हॉटेल, गॅस टोळीचा संपूर्ण रॅकेट आऊट. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर इजदे येथील 10 जून रोजी भारत गॅस गोडाऊनमधून झालेल्या मोठ्या चोरीचा अखेर छडा लागला आहे. तब्बल 5,20,000 किमतीच्या 130 टाक्यांची चोरी करणाऱ्या 9 जणांच्या टोळीपैकी मुख्य आरोपी राजेंद्र काळे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाराशिव जिल्ह्यातून ताब्यात घेतलं आहे. या गुन्ह्यातील अन्य 8 आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे. पथकाने आरोपीकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरीच्या टाक्या राहुल चेडे नावाच्या व्यक्तीकडे एका हॉटेलमध्ये लपवून ठेवण्यात आल्या होत्या. पोलिसांनी त्या टाक्या पंचांसमक्ष जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशनकडे सोपविण्यात आला आहे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.